नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे कापसाचे गुढी वस्त्र कसे बनवायचे ते शिकवणार आहे. चला तर मग आपण पाहूयात हे वस्त्र कसे बनवायचे ते. वस्त्र बनवण्यासाठी आपल्याला सहा नंबरचे पांढरे मोती, सहा नंबरचे पिवळे मोती आणि सहा नंबरचे लाल मोती लागणार आहेत. त्याचप्रमाणे पाच नंबरचे पिवळे आणि लाल मोती लागणार आहेत. सहा नंबरचा तंगूस लागणार आहे. दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे. त्याचप्रमाणे सहा नंबरची सुई आणि सुईवर मी दोरावून घेतला आहे आणि मागे त्याला गाठ मारून घेतली. चला तर आपण पाहूया हे वस्त्र कसे बनवायचे ते. अगदी सोपे आहे आणि लवकर होणारे आहे. सुरुवातीला सुईवरती सहा पांढरे मोती घ्यायचे आहेत. ते थोडीशी पद्धत वेगळी आहे, तर आपण इथे गाठ मारून घ्यायचे, घट्ट गाठ मारून घ्यायचे, दोन गाठी मारायच्या आहेत. सुईवर एक लाल मोती घ्यायचा आहे. हा आता दोरा आहे, हा हा जिथून आलेला आहे बरोबर त्याच्या अपोजिट साईडच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि हा इथे असा मोती घट्ट बसवून घ्यायचा आहे. या मोत्यातनं जायचं आहे, या मोत्यातनं जायचं आहे, या मोकळ्या जागेतनं सुई घालायची आहे आणि इथे एक गाठ मारून घ्यायची आहे. तसेच या दोऱ्याने पण एक गाठ मारून घ्यायची आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आहे की नाही सोपे. हे झाले कुंकवाचे वस्त्र. आता आपल्याला याचप्रमाणे हळदीचं वस्त्र तयार करायचं. सुईवरती सहा पांढरे मोती घेतलेले आहेत, ते गाठ मारून घ्यायचे मगासारखेच, दोन गाठ मारून घ्यायचे आहेत. सुईवरती एक पिवळा मोती घ्यायचा आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला इकडनं त्याच्याबरोबर अपोजिट साईडच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि सुई ओढून घ्यायची, जेणेकरून हा मोती घट्ट बसेल. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोकळ्या जागेतनं सुई घालून एक गाठ मारून घ्यायची आहे.
परत इथेही दोन गाठी, एखाद दुसरी गाठ मारून घ्या आणि दोरा कट करून घ्या. हे झाले आपले हळदीचे वस्त्र तयार. असेच तुम्हाला कुंकवाचे पाच आणि हळदीचे सहा असे वस्त्र तयार करायचे आहेत. हे पहा, मी हळदीचे सहा करून घेतलेत फुलं आणि कुंकवाची पाच फुलं करून घेतली. चला तर आपण याच्यापासून हार कसा करायचा ते पाहूयात. सुरुवातीला सुईवरती पाच नंबरचे सहा पिवळे मोती ओवून घेतलेत आणि आता आपण काय करायचं, हा जो शेवटचा मोती आहे त्या मोत्यात सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हे असे इथे हुक तयार झाले. सुईवर तीन पिवळे मोती घ्यायचे आणि एक फूल घ्यायचं आहे. फुलाच्या कुठल्याही एका मोत्यातनं सुई घालायची आहे आणि परत सुईवरती तीन पिवळे मोती घ्यायचे आहेत आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे. या सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायची आहे. या मोत्यातनं घालायची आहे आणि परत या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर तीन लाल मोती घेतलेत, त्याचप्रमाणे एक लाल मो लाल मोतीचं फूल घेतलं आहे. कुठल्याही एका मोत्यातनं सुई घालायची आहे आणि हे फूल इथे नीट बसवायचं आहे. परत सुईवरती तीन लाल मोती घ्यायचे आहेत आणि या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे. या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे इथे आपले कुंकवाचे फूल फिक्स झाले. आता आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, फिरवून घ्यायची आहे, म्हणजे थोडक्यात या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि मग फिरवून या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. या मोत्यातनं सुईवर तीन पिवळे मोती घेतले आणि एक पिवळ्या मोत्याचं फूल घेतलं आहे. कुठल्या एका मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता परत सुईवरती तीन पिवळे मोती घ्यायचे आहेत आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, तीनही पिवळ्या मोत्यातनं सुई घालायची आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे. या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या पिवळ्या पांढ या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, आता आपलं हे पिवळं झालं एक बसून. आता इथे तुम्ही लाल मोती घ्या, हे लाल फूल बसवून घ्या, पिवळे मोती घ्या, हे पिवळं फूल बसवून घ्या. मग पुढे काय करायचं मी तुम्हाला सांगते. ही दोन फुलं करून घ्या, मग मी तुम्हाला दाखवते काय करायचं. हे पहा, माझी पाच फुलं बसून झाली आहेत. ही दोन फुलं मी तुम्हाला दाखवली होती, तीन फुलं त्याच्या पुढची दोन झाली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हा मधलं आहे ना, हे मधलं फूल बसवायचं आहे. त्यामुळे आपण आता सुईवरती पाच लाल मोती घेणार आहे. सुईवरती पाच लाल मोती घेतलेले आहेत आणि एका कोणत्याही मोत्यातनं सुई घालायची आहे. आणि दोऱ्यामध्ये आपण दोन लाल मोती घेतलेले आहेत, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या सगळ्या मोत्यातनं फिरवून आपण या मधल्या मोत्यावर यायचं आहे.
सुईवरती एक पिवळा, एक लाल, एक पिवळा, एक लाल, एक पिवळा, एक लाल असे मोती घेतलेले आहेत. तुम्ही कसेही सिक्वेन्स घेऊ शकतात किंवा तुम्ही तिथे गोल्डन मोती घालू शकतात हवं असल्यास. आणि हा शेवटचा मोती सोडायचा आहे आणि पुढच्या सर्व मोत्यातनं दोरा घालून घ्यायचा आहे. त्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि आता आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. इथे पण सेम सिक्वेन्स घालून घ्यायचा आहे. दुसऱ्या दोऱ्यात पण सेम सिक्वेन्स घालून घेतला आहे. एक पिवळा, एक लाल, एक पिवळा, एक लाल, एक पिवळा, एक लाल. आता काय करायचं, हा शेवटचा लाल मोती सोडून द्यायचा आहे आणि बाकी सगळ्या मोत्यातनं सुई घालायची आहे. सर्व मोत्यातनं सुई घालून घेतली आहे आणि आता आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. तुम्ही इथे कोणतीही डिझाईन करू शकता. आता आपण काय करणार आहे, सुईवरती दोन लाल मोती घेणार आहे. सुईवर दोन लाल मोती घेतलेले आहेत आणि एक पिवळा फूल घ्यायचा आहे. पिवळ्या फुलाच्या कुठल्याही मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ओवून घ्यायचे. सुईवर पाच लाल मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची वरच्या बाजूनी आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. या रीतीने फूल बसतं असं. आता आपण परत या फुलात या मोत्यातनं सुई घालायची, लाल मोत्यातनं, या मोत्यातनं सुई घालायची आणि फिरवून परत आपण या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवर तीन पिवळे मोती घ्या, लाल फूल घ्या, कुठल्याही एका मोत्यातनं सुई घाला. परत तीन पिवळे मोती घ्या सुईवरती आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला त्याच्या अपोजिट साईडने सुई घाला, दोरा ओढून घ्या. मग आता परत या तीनही मोत्यातनं फिरून जायचं आहे.
या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढा. ही जशी आपण ओळ केली आहे त्याचप्रमाणे ही ओळ करायची आहे. तीन लाल मोती घ्या, पिवळं फूल घ्या, तीन लाल मोती घ्या, फिरवून परत वरती या, तीन पिवळे मोती घ्या, लाल फूल घ्या, परत तीन पिवळे मोती घेऊन हे फूल घेऊन या मोत्यामध्ये या. या शेवटपर्यंत करा, इथपर्यंत. हे पहा, इथपर्यंत करा. मी करून घेते, मग पुढे सांगते काय करायचं ते. हे पहा, मी सगळी फुलं घालून घेतलेली आहेत. आता आपण या मोत्यातनं बाहेर आलो आहे. दोऱ्यामध्ये नऊ पिवळे मोती घालून घ्या. दोऱ्यामध्ये नऊ मोती होऊन घेतलेत पिवळे, तर वरचे आपण हे पाच मोती सोडून द्यायचे आणि या सहाव्या मोत्यातनं सुई घालायची आणि हे हुक असं तयार करून घ्यायचं आहे. सुईवर तीन पिवळे मोती घेतलेत आणि आता ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे आपले आता दुसरे हुक तयार झाले. तर काय करायचं, आपण थोडंसं फिरवून घेऊया. परत सुरुवातीला जसा दोरा फिरवून घेतला तसा दोरा फिरवून घेऊया. हे पहा, सर्व याच्यातनं दोरा फिरवून घेऊन इथे खाली आलेलो आहे आपण. आता आपण इथे खाली जाऊन एक गाठ मारून घेऊ, परत पुढच्या मोत्यात खाली जाऊन एक गाठ मारून घेऊ आणि दोरा कट करून घेऊ. दोन गाठ मारून दोरा कट करून घेतलेला आहे. हे आपले कापसाचे गुढीसाठी वस्त्र तयार झालेले आहे. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसे वाटले हे वस्त्र? तुम्हाला जर आवडले असेल, हे एक मी हे वेगळ्या पद्धतीने केलं आहे. या इथे मी गोल्डन मोती वापरले, तुम्हाला वापरायचं तर वापरू शकता, नाही तर तुम्ही नाही वापरले तरी चालणार आहे. हे पहा कसे झाले मैत्रिणींनो गुढीचे वस्त्र. तुम्हाला जर आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.